आपण पाहत असलेली ही इमारत ट्युलिप हाईट्स सोसायटी आहे. कल्याण डोंबिवलीत सध्या पासष्ट बेकायदा इमारतींचे जे प्रकरण गाजत आहे त्यात या सोसायटीचे नाव आहे. पासष्ट इमारतींपैकी अठ्ठावन्न इमारती महारेराची फसवणूक करून बनावट कागदपत्रांच्या आधारे उभारल्या गेल्या आहेत. यातील अनेक इमारतींमधील सदनिका या बोगस कागदपत्रांनी येथील बिल्डरांनी विकूनही टाकल्या आहेत. यात फसवणूक झालेल्या रहिवाशांनी अखेर कोर्टात धाव घेतली आहे. न्यायालयाने त्यातील बारा जणांना आपले प्रस्ताव नियमित करण्यासाठी महापालिकेत दावा करायला मुभा दिली आहे. या ट्युलिप सोसायटीने आपला पहिला प्रस्ताव महापालिकेकडे सादर केला आहे. ही घरं घेताना या ट्युलिप सोसायटीतील नागरिकांची कशी फसवणूक झाली हे जाणून घेण्यासाठी आपण या सोसायटीतील रहिवाशांची ही बातचीत केली आहे.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण आहोत टुलिप सोसायटीमध्ये, टुलिप हाईट्समध्ये. ही सोसायटी अनधिकृत बांधकामांमध्ये अ, जे अठ्ठावन्न सध्या गाजत आहे, हायकोर्टामध्ये ज्यांची केस चालू आहे, अ, त्यामधील एक सोसायटी आहे. रेरा सर्टिफिकेटच्या भरोशावरती अ, येथल्या नागरिकांनी अ, आपल्या कष्टाचे पैसे गुंतवून इथे अ, आपली घरं घेतलेली आहेत, परंतु त्यांची घोर फसवणूक झालेली आहे. न्यायालयाने यांना kalyan dombivli महापालिकेकडे ही हे बांधकाम नियमित करण्यासाठी रीतसर अर्ज करायला सांगितलेला आहे. त्याप्रमाणे या सगळ्यांनी धावाधाव करून अ, अर्ज दाखल केलेला आहे. आता त्यापुढे अ, त्यांचा तो जो आतापर्यंतचा लढा आहे आणि त्यांची नेमकी कशी फसवणूक झाली आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सोसायटीत आलो आहोत. तर आपल्यासोबत त्या सोसायटीतले सगळे रहिवासी आहेत. तर अ, मॅडम, मला पहिले सांगा की नेमकी तुमची कशी फसवणूक झाली आणि काय तुम्ही पुन्हा कुठल्या विश्वासावरती ही घरं नेमकी घेतली?
तर आमच्या बिल्डिंगमध्ये जेवढ्यांनी घरं घेतलेली, आम्ही जेवढे मेंबर्स आहोत सगळ्यांनी रेरा नोंदणी बघूनच घरं घेतली आणि सगळ्यांचं जे लोन झालेलं आहे ते रेप्युटेड बँककडनं झालेलं आहे. नॅशनलाइज बँक आहे, मल्टीनॅशनल बँक आहे, सगळ्यांनी जे घेतलंय. आम्ही सामान्य माणूस आहे, आपण सामान्य माणूस काय बघतो, रेरा बघतो. आम्ही सगळ्यांनी फक्त रेराचेच कागदपत्र बघितले, त्याप्रमाणेच आम्ही घरं घेतले आणि आमची त्याच्यामध्ये पूर्णपणे फसवणूक झाली आहे की आता जसं काय हायकोर्टने आता जे निकाल दिलेले आहे त्याच्यामध्ये हे अनधिकृत म्हणून जाहीर केलेलं आहे, त्याच्यासाठी आता आम्ही आमची फाईट चालू आहे.
नेमके काय काय तुम्ही अ, आतापर्यंत कागदपत्र केडीएमसी ला सादर केले?
आम्ही आता केडीएमसीला जे पेपर, आमची ही जी लँड आहे ती आर वन झोनमध्ये येते, म्हणजे आमचं काही रिझर्वेशन लँड नाही आहे, ते पहिला पॉईंट आहे. सेकंड म्हणजे एक प्रॉपर आम्ही आम्ही प्लॅन कॉपी बनवली, म्हणजे आधी जे पेपर होते सुरुवात केली, आम्ही अप्रूव्ड प्लॅन प्रॉपर आर्किटेक्ट आम्ही अपॉइंट केलाय आणि ह्याचा प्लॅन बनवला. त्या प्लॅन प्रमाणे आम्ही पुढे स्ट्रक्चरल ऑडिट झालंय बिल्डिंगचं, स्टॅबिलिटी रिपोर्ट घेतलेला आहे आपण इंजिनियरकडनं, इंजिनियर अपॉइंट केलेला आहे.
स्टॅबिलिटी रिपोर्ट आपला झालेला आहे. एन ए आम्ही जो आमचा एन एचा जो काही टॅक्स वगैरे होता तो भरलेला आहे. प्रॉपर्टी टॅक्स आम्ही भरलेला आहे. एम एस सी बीशी बोलणं झालेलं आहे, त्यांची एन ओ सी घेतलेली आहे. जे लिगल करण्यासाठी किंवा बिल्डिंग बांधण्यासाठी, लिगल बिल्डिंग बांधण्यासाठी जे काही एन ओ सीज लागतात त्याची पूर्तता आम्ही करतोय. त्यातले एक दोन आता आमचे कागदपत्र फक्त बाकी, म्हणजे फायर आणि एक M S C B M S C बीचे इन्स्पेक्टर येऊन व्हिजिट करून गेलेले आहेत, ते पण एक दोन दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल.
अ, बँकांमध्ये तुम्ही कर्ज काढलेले, बँकामध्ये कर्ज काढले जसं तुम्ही म्हणत होता, तर काय म्हणणं आहे त्याच्यावरती? म्हणजे बँकांनी कशी कर्ज दिली तुम्हाला?
ॲक्च्युली बँकनी पण सगळं रेरा वगैरे बघूनच आम्हाला कर्ज दिली, पण ॲक्च्युली त्यांनी व्हिजिट वगैरे काही केली की नाही आम्हाला काय आयडिया नाही. पण त्यांनी सांगितलं की रेरा आहे प्रॉपर, तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता म्हणून, आणि त्यांनीही अप्रुव्हल दिलं बँकमध्ये. त्यामध्ये H D F C bank आहे, एस बी आय बँक आहे, एल आय सी आहे, एच डी आपला आपला अजून पण आहेत, अ, कोटक कोटक महिंद्रा बँक आहे, सारस्वत बँक आहे, या सर्वांनी लोन दिलं.
कोटक आहे सर.
किती किती जणांनी सोसायटीतल्या लोकांनी कर्ज काढून घेतलेली आहेत घरं?
मोस्ट ऑफ तर पंधरा सोळा जणांनी तर फुल लोन झालेलं आहे त्यांचे, आणि बाकी त्यांचे हाफ पेमेंट होऊन लोनसाठी अजून ते वेट करत आहेत.
साधारणतः केडीएमसीचा कसा अप्रोच राहिला तुमच्याकडे?
आमच्याकडे म्हणजे आम्हाला जोपर्यंत न्यूजमध्ये आलं तोपर्यंत आम्हाला काहीच माहिती नव्हती की एवढं सगळं म्हणजे डिमॉलिश वगैरे होण्या.
illegal construction याची तुम्हाला काही कल्पनाच नव्हती.
आम्हाला दोन हजार बाराला एक न्यूज आलेली, त्याच्यात आम्हाला कळलं दोन हजार बावीसला सॉरी एक न्यूज आलेली ऑक्टोबरमध्ये, तेव्हा आम्हाला कळलेलं त्याच्यामध्ये आमच्या बिल्डिंगचं नाव होतं. त्यावेळेस आम्ही बिल्डिंगची मीटिंग वगैरे जसं डेव्हलपर आणि ज्यांनी डेव्हलप डेव्हलपर आणि लँड ओनर दोघांनाही बोलावून आम्ही मीटिंग घेतलेली. तर त्यांनी म्हणाले की आमची प्रोसेस चालू आहे म्हणून पेपर आम्ही जमवतोय. त्याप्रमाणे आम्ही पण शांत राहिलो की नाही डिमॉलिश होणार, कारण ते आम्हाला आश्वासन देत होते डिमॉलिश काही होणार नाही. पण आता बावीस पासून चोवीस पर्यंत म्हणजे आता चोवीसच्या डिसेंबर मध्ये नोव्हेंबरच्या एकोणीस नोव्हेंबरला जो हायकोर्टने आदेशच काढला की ह्या ज्या अठ्ठावन्न बिल्डिंग आहेत त्या डिमॉलिश करायचा. त्याच्यानंतर तर हायकोर्टाला तर कोण आता अपील करणार, म्हणजे हायकोर्टाला आपण काय फाईट करणार. इतके दिवस आम्ही यांच्या आश्वासनावर थांबलेलो की हे करतायत पेपर, पण आता आमची जेव्हा मीटिंग झाली की तुम्ही काय पूर्तता केली आहे, तुम्ही काय पेपर जमा केले आहेत, तुम्ही काय सादर केले आहेत, ते आमच्यापर्यंत आमच्याकडे प्रूफ असा काहीच आलेला नव्हता की आम्हाला काय मिळालेलंच नव्हतं हातात एखादा पेपर. नंतर मग जसं हायकोर्टामध्ये आम्ही प्रॉपर एक ॲडव्होकेट अपॉइंट केला, कारण आम्हाला आम्ही आमचं तेव्हा लढा फक्त आमच्याशीच होता, कारण बँकांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला लोन भरायचे, बिल्डिंग जरी डिमॉलिश झालं तरी आम्हाला लोन भरत राहायचं आणि आम्ही सामान्य नागरिक, सगळेजण इथे राहायला आलेले आहेत, त्यांचं हे पहिलंच घर आहे, म्हणजे पहिलं ही जर बिल्डिंग तुटली तर आम्ही कुठे जाणार. म्हणजे हायकोर्टने तर निकाल दिला की बिल्डिंग डिमॉलिश करा, पण आमच्या साईडनी कोणी विचारच केलेला नाही की आम्ही कुठे जाणार आहोत.
आता आम्ही हायकोर्टमध्ये गेलो, आम्ही हायकोर्टामध्ये आम्ही एक ॲडव्होकेट केलेला आहे आणि आम्ही केडीएमसीला जाऊन भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आर्किटेक्ट करा, त्याप्रमाणे आम्ही आर्किटेक्ट अपॉइंट केलेले आहे. त्याप्रमाणे आम्ही जे त्यांनी आम्हाला जी चेकलिस्ट दिलेली त्याप्रमाणे आम्ही डॉक्युमेंट एक नव्वद टक्के आमचे डॉक्युमेंट रेडी झालेले आहेत, सबमिटेड आहेत कल केडीएमसीला.
मी मगाशी तेच विचारलं, केडीएमसी कडनं कसा अप्रोच आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे अजून केडीएमसी कडनं असं कोणाचं अप्रोच केडीएमसी मधला कुठचाच ऑफिसर आम्हाला येऊन भेटला नाही की काही म्हणजे सर्वे करायला किंवा काय करायला असं कोण आलेलं नाही. आता आम्ही वाया वाया चाललोय, म्हणजे आर्किटेक्ट थ्रू आम्ही जे आर्किटेक्टला पेपर देतो ते तिथे जाऊन सबमिट करते. पण आम्हाला वाटतं ना की केडीएमसीनी पण ह्याची काहीतरी म्हणतात ना फास्ट ट्रॅकवर हे प्रकरण चालवावं असं आम्हाला वाटतं की आम्हाला न्याय मिळावा आणि लवकरात लवकर ही बिल्डिंग लिगल व्हावी. ते आम्हाला जे वाटतं त्याप्रमाणे तिकडून आम्हाला कोणाचं म्हणजे येऊन भेटणं किंवा आम्हाला कोणाला तिकडे बोलवणं असं सोसायटीच्या नावाने एखादं लेटर येणं असं काही आम्हाला आलेलं नाही, अजूनपर्यंत आलेलं नाही.
मला बोलायचं आहे, ॲक्च्युली आम्ही म्हणजे आम्ही काही सामान्य माणसं आहेत, तर आमची काही एवढी सेविंग वगैरे काही नाही. आम्ही पण कष्टाचे पैसे घेऊन आम्ही हे सर्व घर घेतलेलं आहे. तर आम्हाला कोर्टाला एवढंच निवेदन आहे की आम्हाला रेग्युलाइजसाठी त्यांनी हेल्प करावी, के डी एम सीनेही आम्हाला रेग्युलाइजसाठी हेल्प करावी, कारण आमचं एन ए प्लॉट आहे, आर झोन आहे, तर त्यांनी आम्हाला हेल्प करावी, कारण आम्ही लोनहीच आमचं लोनही भरतोय आम्ही सर्व या गोष्टी विथ इंटरेस्ट. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन कोर्टाने आणि के डी एम सीने आम्हाला लवकरात लवकर हेल्प करावी आणि प्रोसेस जरा फास्ट करावी आमची.
तुम्ही मगाशी सांगत होतात फसवणूक एजंट लोकांनी केली, त्याबद्दल जरा थोडंसं सविस्तर सांगा.
तुम्ही जसं विचारलं की आम्हाला की तुम्ही कसं हे घर घेतलं, तर त्याचं उत्तर असं होतं की आम्ही जेवढ्या लोकांनी घरं घेतलंय ते एका एजंट थ्रूच घेतलंय. म्हणजे एक एजन्सी ज्यांनी दिलेली होती त्यांना, सेल्स कलकाई ग्रुप म्हणून होती, कालकाई ग्रुप, त्यांनीच प्रत्येकाला घरं विकली.
काय नाव त्यांचं? कालकाई ग्रुप. त्यांनी काय घरं विकली
आम्हाला सगळ्यांना त्यांनी हेच सांगितलं की रेरा प्रोजेक्ट आहे, रेरा प्रमाणेच त्यांनी स्क्वेअर फीटचा रेट किंवा सगळं लोडिंग वगैरे सगळं रेरा प्रमाणे लावलेलं आणि रेरा बघूनच आम्ही अप्रोच झालो ह्याला.
त्यावेळेला तुम्ही कोणतीही केडीएमसी ची अप्रुव्हल प्लॅनिंग वगैरे बघित प्लॅन प्लॅन बघितला नाही?
रेराच्या ह्याच्यामध्ये गेलो, म्हणजे आम्ही रेरावरती साईटवरती जाऊन सगळे डॉक्युमेंट अपलोडेड सगळे होते.
रेरा डॉ रेरावर सगळे डॉक्युमेंट अपलोड होते.
अच्छा,
आम्ही रेरा नंबर जो त्यांनी आम्हाला दिला ना,
ॲक्च्युली आम्ही जेव्हा त्यांना अप्रोच केलं होतं, कोणाच्या कॉन्टॅक्टने आम्ही तिकडे आलेलो, त्यावेळेला ते बोलले की रेराचं रजिस्ट्रेशन अजून झालेलं नाही आहे, म्हणून आम्ही थांबलो. तेव्हा पण आम्ही थांबलो, बट ठीक आहे, रेरा जोपर्यंत रेरा येत नाही तोपर्यंत आम्ही रजिस्ट्रेशन करणार नाही. तो बोलले ठीक आहे, नाही आम्ही अप्लाय केलेलं, आम्हाला एका महिन्यात येईल, एक महिन्यात येईल, दोन महिन्यात. तसं त्यांनी दीड महिन्यात तसं आलं. आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं बाबा रेरामध्ये आले. त्यावेळेला आम्ही रेरामध्ये पण बघितलं, ते रेरामध्ये आपल्या ह्याचं दिसत होतं, प्रॉपर नाव सगळं दिसत होतं, हां बिल्डरचं नाव सगळं दिसत होतं,
नाव सगळं, बिल्डरचं नाव, डॉक्युमेंट सगळे दिसत
दिसत होते.
सगळं दिसत होते. आणि नंतर जेव्हा आमचं अं, सगळं सडनली म्हणजे आमचं इन्स्टॉलमेंट सगळं चेक कम्प्लीट अप्रूव्ह झालं, सगळं पेमेंट, त्यानंतर एक आठवड्यानंतर ही बातमी आली.
अच्छा, म्हणजे कर्ज वगैरे मंजूर झाल्यानंतर तुम्ही राहायला आल्यानंतर.
असं सडन झालं. हो, राहायला पण नाही, पण असं म्हणजे ते सगळं पेमेंट फुल पेमेंट झाल्यानंतर, हां फुल पेमेंट झाल्यानंतर आम्हाला तशी अशी बातमी समजली.
हा, म्हणजे काही लोक राहायला आलेले बिल्डिंगमध्ये. हो.
अच्छा.
मग त्यानंतर मग प्रवास सुरू झाला. मग त्यांना आम्ही भेटलो, मग ते बोलले आम्ही बघतो असं कसं झालं, आम्हाला माहितीच नाही, असं ते सगळा प्रकार झाला. मग ते एजंट बोलले नाही असं नाही, आम्ही पण व्यवस्थित घेतलेलं आहे, असं आम्हाला शेवटपर्यंत सांग चित्र दाखवण्यात आलं.
आणि आता कसं आम्ही सोसायटीमध्ये आमच्या मीटिंग पण झाल्या बिल्डर बरोबर, तर आता बिल्डर एजंटवरती नाव टाकतोय आणि एजंट कुठे नाहीच आहेत, म्हणजे ते फोनही उचलत नाही आणि गायबच आहेत अशा प्रकारे. तर बिल्डर त्यांच्यावरती नाव टाकतो, तर खरं काय खोटं काय हे सगळ्यांना माहिती आहे त्या बिल्डरांना किंवा जे पण आहे मिली भगत असू शकते, याच्यात काय वेगळं हे नाही.
ही सगळ्यांची मिली
आता आम्हाला शेवटचं एकच निवेदन आहे, कारण की आता आम्ही जे खरं तर हे आमचं काम नाही की बिल्डिंग बांधणारा वेगळा, बिल्डर वेगळा, विकणारे वेगळे. आम्ही फक्त घेणारे आहोत, आम्ही कस्टमर ग्राहक आहोत, आम्ही जे आम्ही फसलो गेलेलो. आम्हाला एकच आता कमिशनर, केडीएमसीचे जे काही कमिशनर आहेत ते, न्यायाधीश, आणि आम्हाला एकच केडीएमसी कडनं आम्हाला एक आश्वासन हवंय आणि थोडं फास्ट ट्रॅकवर, कारण आम्ही फस आम्ही काही फसवलेलं नाही, आम्ही कुठचंही कागदपत्र खोटा केलेलं नाही. आम्ही जे बघितलंय ते रेरा नोंदणी बघून, रेराचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून त्याला राष्ट्रीयकृत बँकांनी विथ मल्टीनॅशनल बँकेंनी लोन देऊन आमचे सगळ्यांचे लोन झाले. त्याप्रमाणे आमची कुठूनही नुकसान होऊ नये तेवढंच आम्हाला पाहिजे. आम्हाला तर कोणावर आम्हाला केस हे सगळं आम्हाला नाही करायचंय, कारण आम्ही पण सगळे जॉब करणारी माणसं आहोत. आम्हाला एवढं सगळं करायला वेळ नाहीये. आम्ही तरी आमचा वेळ काढून हा महिनाभर आम्ही पेपर जमा करतोय, सगळे पेपर जमा करतोय. आम्हाला एवढंच हवंय की केडीएमसी कडनं आणि ज्यांनी आता आम्हाला हायकोर्टने जी काय तीन फेब्रुवारी आमची परत एक हिअरिंगची डेट आहे, त्याच्या आधी केडीएमसीने थोडं फास्ट ट्रॅकमध्ये येऊन ह्याचा लवकरात लवकर निकाल लागावा किंवा आमच्याकडनं काही पूर्तता आणखी कमी होते असेल तर आम्हाला त्याचं एक लेटर यावं की आम्हाला आणखी हे पेपर हवे, म्हणजे आम्हाला ते कळलं पाहिजे.
परंतु या संपूर्ण याच्यामध्ये तुम्ही अ, बिल ज्यां- ज्यांनी नेमकी तुमची ही घोर फसवणूक केली आहे त्यांच्या विरोधात काय ऍक्शन घेतली?
त्यांच्या विरोधात बिल्डरला आम्ही सांगितलेलं तुम्ही एफ आय आर करायला, कारण आता कसं आहे, सगळे सामान्य माणूस.
म्हणजे तुम्ही बिल्डरांच्या विरोधातच एफ एस आय करायला पाहिजे, एफ आय आर करायला पाहिजे होतात ना?
बिल्डरच्या विरोधात ऑलरेडी रेराने केलेला आहे, एच वॉर्डनी केलेला आहे, केडीएमसीने केलेलं आहे, आणि आम्ही ग्राहक म्हणून ऑलरेडी त्यांना तीन जणांचं तर त्यांच्यावर एफ आय आर आहेच, बिल्डरच्या आहेत ते तीन जणांचं त्यांनी केलेलं आहे, त्यांचा एफ I R आहे.
अच्छा, त्यांच्या तीन सोसायटीतल्या लोकांनी केलं.
नाही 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 बिल्डर जे आमचे आहे या मोठ्या ऑथॉरिटीज आहे, गव्हर्नमेंट बॉडीज, त्यांच्याकडनं त्यांच्यावर एफ आय आर झालेली आहे.
या अथॉरिटी.
आता आमची एकच मागणी बिल्डरकडनं की आम्हाला आता त्यांनी न्याय द्यावा, कारण आता आम्ही फसलो गेलोय. आम्ही आणखीन परत एफ आय आर करून एफ आय आर करून आम्हाला वाटत नाही की त्याच्यातून आम्हाला काही भेटेल. आम्हाला एवढंच हवंय की आमची बिल्डिंग राहावी, वाचावी, आणि आमचे जे काही आम्ही लोन भरतोय, जे आम्ही आता पुढे वीस वर्ष सगळेच जण भरणार आहोत विथ इंटरेस्ट, ते आम्हाला फक्त घर आमचं जे आम्ही लिगल म्हणून ही प्रॉपर्टी घेतली आहे हायकोर्टनी पण लिगल म्हणूनच त्याच्याकडे बघावं आणि आम्हाला प्रॉपर लिगल ती करून द्यावी. कारण आम्ही असं नाही म्हणत आहे की आम्ही पण इनलिगलच्या विरोधात आहोत, पण आम्ही घर लिगल म्हणून घेतलंय, त्याप्रमाणे आम्ही त्यांना लिगलचे पैसे दिले आणि आम्हाला पण ही बिल्डिंग लिगल करून हवी, एवढंच आम आम्हा आमचं निवेदन एवढंच आहे त्यांच्याकडे.
तुम्ही काही राजकीय व्यक्तींना किंवा त्या संदर्भात काही भेटलात?
हो, भेटलो आम्ही. अ, अ, नाव काय? रवींद्र चव्हाण साहेबांच्या ऑफिसला गेलेलो, पण अ, तेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये पण आम्ही एक पत्र दिलेलं आहे, पत्र दिले आम्ही त्यांना पण.
आमदार?
ॲक्च्युली ते याच्यामध्ये होते, सभे आपला अधिवेशन अधिवेशन चालू होतं, त्यामुळे शक्यतो आम्हाला कोण भेटलं नाहीये.
सभेवर अधिवेशनात भेटलं नाही, आम्ही पत्र सगळीकडे दिले.
म्हणजे आमदार वगैरे आम्ही पत्र दिलेत, पण कोण अवेलेबल नव्हते. अधिवेशन चालू असल्या कारणाने या याच्यामध्ये आम्हाला कोणीच भेटलं नाही.
त्याच्यानंतर मग असं आलं की बाबा आम्ही ह्या ह्याच्यात गुंतलो डॉक्युमेंटेशनचा पार्ट, त्यामुळे बाहेर पडायला मला वेळ नाही मिळाला, असा प्रकार झाला तो.
वेळ नाही.
त्याच्यामुळे आता पण आम्ही सध्या तेच करतो. त्याच्यात आज समजा आज दररोज काय ना कधी हे पिकअप करा ते असं कधी चालू असतं का? प्रत्येकाला सुट्टी घ्यावं लागते, ह्या त्या गडबड सगळे करतायत.
म्हणजे जेवढे लिगलसाठी डॉक्युमेंट्स पाहिजेत हे सगळे सोसायटी मेंबर्सनी आम्ही मिळून दिवस रात्र एकत्र करून आम्ही हे पेपर जमा केलेत आणि आर्किटेक्ट नेमलाय, इंजिनियर नेमलाय आणि आम्ही फाईल सबमिट करतोय.
तुम्ही असं म्हणू शकता, आपण असं म्हणू शकतो की आज ही बिल्डिंग उभी करायची तर त्याला काय काय डॉक्युमेंट लागतात ते सगळे आम्ही सर्व जमा केलेले आहेत.
विथ ॲडव्होकेट पण आम्ही नेमलाय. सगळे
जे बिल्डरने करायला हवे ते आम्ही केले.
नाईन्टी पर्सेंट आपले सर्व झालेले आहेत डॉक्युमेंट्स.
आपण सर्वांनी बघितलं कशा प्रकारे फसवले गेलेल्या नागरिकांनी आपला लढा आता चालू केलेला आहे. हा लढा आता एकीकडे न्यायालयात पण आहे आणि kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये पण आहे. बिल्डरांनी आणि रेराचे बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या या जे बोगस कागदपत्र तयार करणारी माणसं आहेत त्यांना ते कसं सामान्य माणसांना फसवतात याचा आता तुम्ही धडा बघितलाच असेल. आज आपण आहोत, आत्ता आपण आलो आहोत ते सुप्रसिद्ध आर्क डोंबिवलीतले आर्किटेक्ट वास्तुविशारद श्री दिलीप देशमुख यांच्याकडे. दिलीप देशमुख यांनी जी सध्या गाजत असलेली रेरा प्रकरणातली अनधिकृत बांधकामांची बांधकामं आहेत त्यातली जे दोन प्रस्ताव kalyan dombivli महानगरपालिकेकडे आलेले आहेत ते प्रस्ताव स्वतः आर्किटेक्ट दिलीप देशमुख यांनी पालिकेकडे सादर केले आहेत. तर आपण त्याबाबतची वस्तुस्थिती त्यांच्याकडनं स्वतः जाणून घेऊया. तर सर नमस्कार जनवाणीमध्ये. मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की नेमकी परिस्थिती ही काय होती अनधिकृत बांधकामांमध्ये जी अठ्ठावन्न होती त्यातली तुम्ही जी दोन आता प्रस्ताव दिले आहेत त्यांची आता नेमकी परिस्थिती काय आहे आणि त्याची आधी त्यांची काय परिस्थिती होती?
त्यांना जी प्रथम नोटीस आली होती त्यावेळेला त्यांनी एवढं मॅटर सिरियसली घेतलं नव्हतं लोकांनी, परंतु ज्यावेळेला दुसरी नोटीस आली त्यानंतर त्यांनी ते मॅटर सिरियसली घेतलं आणि त्यांनी आमच्या एका मित्राच्या थ्रू माझ्याकडे अप्रोच झाले आणि अप्रोच झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी मी सकाळी साईटवरती रविवारी गेलो आणि प्रत्यक्ष बघितलं की समजून घेतलं की काय परिस्थिती आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे.
आणि ते बरेचसे मेंबर्स रविवार असल्यामुळे मला भेटले खालती स्ट्रीटमध्ये आणि त्यांनी मी प्रश्न विचारत गेलो आणि ते सगळे उत्तरं देत गेले. त्यानंतर माझी खात्री झाली की हे खरंच इनोसंट आहेत आणि हे फसले गेलेले आहेत आणि यांना त्यामध्ये नॉलेज नाही आहे या विषयामध्ये. तरी मी त्यांना विचारलं की तुमच्या बिल्डिंगमध्ये कोणी सिव्हिल इंजिनियर आहे का, आर्किटेक्ट आहे का, ॲडव्होकेट आहे का? ते म्हणले नाही आहे, आम्ही सगळे वेगळ्या प्रोफेशनमधले आहोत. तर त्यांनी ती जी घरं घेतली होती ती वॉकेबल डिस्टन्स स्टेशनजवळ असल्यामुळे आणि सगळे नोकरी करणारे वर्ग आहे, सगळा मध्यम क्लास वर्ग आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी रेराची नोंदणी बघितल्यानंतर डोळे बंद करून सर्व कागद योग्य आहे असे समजूनच त्यांनी घर खरेदी केले.
अच्छा, म्हणजे रेराचं जे त्यांनी संपूर्ण पूर्ण फक्त रेरावरती विश्वास ठेवला. ओके. मग आता जे हायकोर्टामध्ये ती जी केस चालू आहे आणि त्याच्यामध्ये हायकोर्टाने नियमितता करण्यासाठी जी अनु अनुमती किंवा काही कागदपत्र ज्यांना सादर करायची आहेत त्यांनी सादर करावीत असं केलेलं आहे. तर त्याच्या वतीने तुम्ही जे दोन तुमच्याकडनंच जे दोन प्रस्ताव गेलेले असं महापालिकेकडनं कळलं, तर नेमकं प्रस्ताव आणि त्याच्याबाबत तुम्ही काय कारवाई केली आहे त्याबाबत, म्हणजे प्रस्ताव कसे सादर केलेत?
प्रस्ताव सादर करण्यासाठी शासनाने अनधिकृत इमारती रेग्युलराईज करण्यास शासनाने पंधरा तीन चोवीस रोजी अध्यादेश काढलेला आहे. तर त्या अध्यादेशामध्ये जर हे प्रकरण बसत असेल तरच ते प्रकरण रेग्युलराईज होऊ शकतं दंड भरून. आणि त्यासाठी मी ते बेसिक सगळे त्यांचे पेपर चेक केले. बेसिकली झोन कुठला आहे, जागेवर यायला जायला रोड आहे का नाही आहे, त्यांनी जो एफ एस आय वाढवला आहे त्यासाठी नवीन U C P R नियमावली आहे त्या तरतुदीप्रमाणे ते एफ एस आयच्या विदिन एफ एस आय लिमिटमध्ये बसतं आहे का नाही, दंड भरून रेग्युलराईज होण्यासारखं आहे का नाही, असा सगळा अभ्यास करून मग मी त्यांना सांगितलं की प्र पटकन नकाशे वगैरे सगळे बनवून पटकन महानगरपालिकेकडे, नगररचना विभागाकडे संपूर्ण जेवढे पेपर अस्तित्वात होते तेवढे घेऊन जुन्या पेपरांची शहानिशा करून जुने खोटे पेपर होते ते रिजेक्ट करून नवीन बनवून घेतले आम्ही काही वकिलांकडनं. टायटल क्लिअर आहे, सर्च रिपोर्ट आहे, स्ट्रक्चरल रिपोर्ट आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की बिल्डिंग बांधलेली आहे बरोबर आहे, पण ती उभी राहणार आहे का नाही. तर मेन बेसिक गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्ही पटापट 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 केल्या आणि त्या सर्व इमारतीतल्या लोकांनी फारच चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही विदिन फॉर्टी एट आवर्स आम्ही ते प्रकरण महानगरपालिकेकडे सादर करू शकलो आणि वकिलांजवळ आम्ही आमची ॲक्नॉलेजमेंटची परत देऊ शकलो, वकिलांजवळ सगळी फाईल समजावून देऊ शकलो.
पण तुमच्या दृष्टिकोनातनं हे नियमिततेमध्ये बसणारं आहे का? जे तुम्ही आर्किटेक्ट म्हणून मला फक्त तुमचं प्रतिक्रिया हवी आहे की त्या आर्किटेक्टच्या दृष्टिकोनातनं किंवा महापालिकेचे काय जे नियम आहेत आणि आता तुम्ही जसे शासनाचे सांगितले ते नियमामध्ये या दोन सोसायटी आणि नेमक्या कुठल्या दोन सोसायटी आहेत त्याही जरा सांगा.
एक बिल्डिंग आहे ट्युलिप हाईट्स, डोंबिवली पश्चिमची बिल्डिंग आहे आणि एक विनायक आर्केड म्हणून ही डोंबिवली ईस्ट सत्तावीस गावांमधली एक इमारत आहे. दोन्ही प्रकरणांचे साईट व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की जवळजवळ नव्याण्णव टक्के पेपर्स त्यांचे असे आहेत जे आता लेटेस्ट सगळे तयार केलेत, म्हणजे अगोदर नव्हते ते पेपर्स, आणि त्या पेपर्सच्या आधारावरती महानगरपालिकेकडनं दंड भरून रेग्युलराईज होऊ शकतात. अशा परिस्थितीत ही प्रकरणं आणून सोडलेली आहेत. आता ही प्रकरणं सगळी महानगरपालिकेच्या विविध टेबलांवरून, विविध डिपार्टमेंटच्या टेबलांवरून पास होतील, शहानिशा होईल, साईट व्हिजिट होतील. आम्ही सादर केलेले पेपर्स आणि नियमावली आहे ती पडताळणी, क्रॉस चेक व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर महानगरपालिका कमिशनर स्तरावरती निर्णय घेईल की हे प्रकरण आपण रेग्युलराईज करू शकतो किंवा नाही करू शकतो.
अ, आता आम्ही कमिशनरांना भेटायला गेलो होतो तेव्हा अ, टेंगळे म्हणून आहेत, तर त्यांनी एक काही माहिती आम्हाला दिली. त्याच्यामध्ये असं सांगितलं की एक काही बिल्डिंगमध्ये आम्ही आम्हाला फक्त अर्ज आलेत आणि जे दोन अर्ज आले ज्याचा तुम्ही उल्लेख केला त्याच्यापैकी म्हणे अ, त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली की आम्ही आमच्या अजून तरी ते अ, सर्वेमध्ये बसत नाहीयेत म्हणून. तर त्याबाबत काही म्हणायचं आहे का?
नाही, याबाबत मला कल्पना नाही. माझ्याकडे जे पत्र आलं होतं, त्रुटीपत्र आलं होतं, मी त्वरित सर्व कागदपत्र सोसायटीतील लोकांकडनं जमा केले व मी ते त्वरित सादर केलेले आहेत. कारण वेळ फार कमी आहे. कोर्टाने पुढची तारीख तीन तारीख दिलेली आहे आणि महानगरपालिकेच्या वकिलांना सांगितलेलं आहे की तुम्ही ॲफिडेव्हिट करा की कुठली प्रकरणं पास होऊ शकतात, म्हणजे तुम्ही शहानिशा करा आणि कोर्टाला कळवा. म्हणून आम्ही त्वरित कागदपत्र सादर केलेली आहेत.
म्हणजे तुमच्याकडनं सर्व कागदपत्रांची आता पूर्तता झाली आहे, फक्त महापालिकेकडनं त्या- त्यांची पाहणी करणं आणि ते कायदेशीरच्या चौकटीत बसतंय की नाही आता महापालिकेची जबाबदारी राहणार आहे. आणि त्याच्यानंतर मला वाटतं तीन फेब्रुवारीमध्ये त्यांना कोर्टात पालिकेला द्यायचं आहे.
आमच्याकडनं जवळजवळ ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त कागदपत्र आम्ही सादर केलेले आहेत आणि बाकीचे विविध कार्यालयांकडे आम्ही अर्ज केलेले आहे, शासकीय कार्यालयांकडे, तिथे वेळ लागतो कागदपत्र मिळण्यासाठी. त्यासाठी आम्ही हमीपत्र लिहून दिलेलं आहे की ही कागदपत्र आम्ही प्रोसेसमध्ये आहे, हा आमचा अर्ज केलेला आहे आणि हे त्वरित आल्यानंतर आम्ही आपल्यासाठी आपल्या नगररचना विभागामध्ये सादर करू.
अ, धन्यवाद.
या संदर्भामध्ये याचिकाकर्ते संदीप पाटील यांच्याशी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
हायकोर्टाच्या आदेशानंतर चार सोसायटी हायकोर्टात गेल्या. त्यांनी हायकोर्टामध्ये रेग्युलाइज करण्याची मागणी केलेली आहे आणि त्या प्रकारे कोर्टाने त्यांना चार सोसायटीने तशी संधी दिली. त्याचबरोबर पुन्हा बारा सोसायट्या गेल्या, त्यांनीही रेग्युलाइजची मागणी केली. परंतु कोर्टाचं म्हणणं असं होतं की वारंवार एक एक सोसायटी येत राहिली तर पुढे आम्ही कोणाला एंटरटेनमेंट करणार नाही. सरसकट जेवढी लोकं आहेत त्यांना सर्वांना ती संधी दिलेली रेग्युलाइजची. आणि रेग्युलाइज हा Maharashtra Maharashtra Regional Town Planning Act section त्रेपन्न तीन खाली करता येतो. ही कायद्यामधली तरतूद आहे. परंतु याच्यात मोठी अडचण अशी आहे की त्रेपन्न तीन खाली जेव्हा अर्ज केला जातो तेव्हा तो M R T P section forty four खाली बघितला जातो आणि फोर्टी फोरमध्ये असं असतं की जे आम्ही रेग्युलर रेग्युलरली जे अप्रुव्हल आम्ही प्रपोजल टाकतो त्या नियमामध्येच ते बघितला जातो, जिथे एफ एस आय सगळं बघितलं जातो, तुमचा टी डी आरच्या बाबतीत तुमच्या मार्जिन्स बघितले जातात, तुमचे रिझर्वेशन बघितले जातात, तुमचे तुमचं टायटल सर्टिफिकेट बघितले, ह्या सर्व गोष्टी सेक्शन फोर्टी फोर खाली बघितले जातात. यापैकी ह्या पासष्ट प्रपोजलपैकी स्थिती अशी आहे की बा बत्तीस प्रपोजल असे आहेत की जे रिझर्वेशनमध्ये आहेत. म्हणजे असे प्रपोजल रेग्युलाइज होणं पण फार मुश्किल आहे. त्यातले त्यात आतापर्यंत फक्त असंच आपण ऐकलं की दोनच प्रपोजल असे आहेत की जे प्रॉपरली आलेले आहेत आणि बाकीचे फक्त सात अर्ज आलेले आहेत आणि त्या दोन प्रपोजलमध्ये पण एक प्रपोज नाकारण्यात आले, आपण ते ऐकलं. तर माझ्या अंदाजामध्ये असं आहे की हे बरेचसे प्रपोजल नाकारले जाऊ शकतात, कारण रेग्युलाइज करण्यासाठी ते सेक्शन फोर्टी फोर खाली बघितले जातील आणि मला असं वाटत नाही की ते नियमामध्ये बस बसले जातील. म्हणून मी एवढंच म्हणेल की डिमॉलिशची प्रोसिजर जी आहे ती कदाचित होणारच, परंतु जी लोकं बेघर होणार आहे याच्यासाठी ज्या गोष्टीमध्ये लोकं फसली गेले रेरा अथॉरिटीमुळे, तर रेरा अथॉरिटी प्लस महानगरपालिकाचे कर्मचारी ज्यांच्यामुळे ज्यांच्या समक्ष या बिल्डिंग उभ्या राहिल्या आणि त्यांनी त्याला कानडोला केला, तर अशा ऑफिसरनी तसेच रेराच्या अथॉरिटी आणि तसेच त्या बिल्डर लोकांनी ह्यांना सर्वांना कम्पेन्सेट केला पाहिजे, तरच याच्यामध्ये मार्ग निघू शकतो. नाहीतर आता परिस्थिती अशी आहे की तीन फेब्रुवारीपर्यंत सगळ्यांना रेग्युलाइजला जायला आणि ते रेग्युलाइज होत आहेत का नाही होतात हे महानगरपालिकेने जसं ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून कळवायचं आहे, आम्हालाही ॲफिडेव्हिट फाईल करायचं आहे. म्हणजे तीन फेब्रुवारीच्या नंतरही कोणाला संधी मिळणार नाही आणि जे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी ही डेडलाईन आहे, त्यामुळे ह्याच्यावरती एकदम गंभीरतेने विचार करून शासन आणि या सर्वांनी याच्यावरती काहीतरी चांगला तोडगा काढला पाहिजे.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो आहोत kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये. आता उच्च न्यायालयाने ज्या पासष्ट अनधिकृत इमारती तोडण्याचे आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये अ, त्यातली प्रगती जाणून घेण्यासाठी आपण kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. यासाठी नगररचनाकार आपण सुरेंद्र टेंगळे यांच्याशी बातचीत केली.
अनधिकृत जी बांधकामं भूखंडांवरती उभे राहिलेली आहेत, रेराचं जे प्रकरण आहे त्या संदर्भामध्ये आपण अ, त्यांच्याशी बातचीत केली. अठ्ठावन्न इमारती तोडण्यात येणार आहेत. त्यात उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की ज्यांच्याकडे काही कागदपत्र आहेत किंवा ज्यांना अ, नियमित करायचे आहेत अशा काही सोसायटी सोसायट्यांनी kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये आपले अर्ज सादर करावे. तर असे किती अर्ज सादर केले यासाठी आपण नगररचनाकार सुरेंद्र टेंगे यांच्याशी बातचीत केली, तर त्यांनी अ, सांगितले की आतापर्यंत फक्त अधिकृत दोन प्रस्ताव आलेले आहेत, बाकीचे जे आहेत ते साधे अर्ज आहेत, प्रस्ताव नाही. त्यातला एक प्रस्ताव त्यांनी टुलिप सोसायटी म्हणून आहे तो फेटाळलेला आहे. त्यामुळे आता सध्या फक्त एकच प्रस्ताव आहे. त्यामुळे ज्या या बे अनधिकृत बिल्डिंग आहेत त्या निश्चितच येत्या तीन फेब्रुवारीला तोडण्याचे आदेश निघतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे.